टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हॅलो, आवाज येतोय का दादा?
हां. हां, येतोय आवाज ताई, बोला. कोण बोलतोय आपण?
मी कोमल भोसले बोलते.
बर.
राहुल भाऊंनी तुमचा नंबर दिला होता.
कोणी?
राहुल जाधव,
राहुल जाधव. कुठले?
वडगाव शिरीतले. एक काम होतं तुमच्याकडे माझं.
बर.
ते वडील जरा इथे ससूनमध्ये ॲडमिट होते.
कोण?
वडील माझे
तुमचे वडील ॲडमिट आहेत कुठे?
ससूनला.
ससून हॉस्पिटल. अच्छा अच्छा.
त्यां हो त्यांना
हां, आलता फोन तुमच्या अगोदर एक फोन आलता. Right right.
हो तर त्यांना गाठीचा जरा प्रॉब्लेम झाला होता.
बर.
त्याचं ऑपरेशन होतं तर ससूनवाले नाही का आज करतो उद्या करतो,
बर.
त्याच्यामुळे ते खूप पळवायला लागलेत. आणि त्यांनी जे म्हणजे मी फाईल वगैरे काढली होती ना त्यांची, एक्सरे वगैरे, तर ते त्यांनी जमा करून घेतले.
बर. बर.
तेवढी फाईल भेटेन का? मदत करा ना थोडी.
फाईल कोणी जमा करून घेतली सर?
ससूनवाल्यांनी जमा करून घेतली आहे.
बर.
आता ते म्हणतात आहे की परत सगळे टेस्ट वगैरे करायला लागेल.
बर.
तर मग ससूनवाले करत नाही ऑपरेशन, रोज पळवायला लागलेत. त्याच्यामुळे मग म्हणलं दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये करावं, पण त्यांनी फाईलच देत नाही आहेत.
का बरं फाईल दिली तुमची?
ते म्हणतात फाईल आता एकदा जमा केल्यावरती तुम्ही एकदा डिस्चार्ज घेतलं म्हणजे ते त्या दिवशी ऑपरेशन म्हणले ना, म्हणजे रोजच पळवायला लागले. तर ते डायरेक्ट म्हणले की मला नाही ऑपरेशन करायचं इकडे. मग त्यांची फाईल काढून
काय बिल, तिथल्या हॉस्पिटलचं बिल वगैरे द्यायचं आहे का तुमचं?
नाही नाही काहीच नाही.
मग मग कशाबद्दल देत नाही?
मग ते म्हणतात आहे की इथं ऑपरेशन नाही करायचं तर इथली फाईल पण त्यांनी जमा करून घेतली, ते देत नाही आहेत.
तिथे ऑपरेशन पण करून देत नाहीत?
नाही आता का आज काल आज वडील गेले होते.
हं.
ते म्हणले नाही जर ऑपरेशन का म्हणजे नाही का रोज तुम्ही पळवताय तर एक काम करा, माझी फाईल देऊन टाका, मी दुसरीकडे करतो.
अच्छा, बर. हां.
हां, तर ते म्हणतात आहे की आता फाईल आमच्या इथली आहे त्यामुळं आम्ही इथून देऊ नाही शकत.
बर.
तेवढी बघा ना भाऊ फाईल भेटली तर लय मदत होईल तुमची.
बर बर. नाव काय वडिलाचं तुमच्या पण पेशंटचं?
दिलीप भोसले. तेवीस तारखेला ॲडमिट झाले होते. तेवीस तारखेची फाईल आहे.
तेवीस तारखेची फाईल आहे का?
हो, ह्या तेवीसला.
अच्छा, बर. वडिलाचं नाव पूर्ण?
दिलीप रामचंद्र भोसले.
दिलीप रामचंद्र भोसले का?
हो.
तुम्ही त्यांची मुलगी?
हो, मी त्यांची मुलगी.
नाव काय तुमचं?
कोमल भोसले.
बरं. आणि वडील काय करतो?
वडील जॉब जॉबला आहे तिथं सॉलिटेडमध्ये, हाऊसकीपिंगचं काम करतात.
अच्छा, बरं. कशाचा काय प्रॉब्लेम म्हणलो वडिलाला?
त्यांना गाठ गाठ झाली आहे. आता ती गाठ काढायची होती, म्हणजे भरपूर वाढलं आहे ते.
कुठे, डोक्यात का?
डोक्यात नाही, मानेवरती आहे.
मानेवरती. अच्छा, बरं. हां.
हो, तर आता ती गाठ काढून ती बाहेर जाणार होती चेकिंगला, कसली गाठ आहे हे कळण्यासाठी. पण त्यांनी काय ते नीट ऑपरेशनही करत नाही आहे. त्या दिवशी त्यांना रात्री दोन वाजताचा टायमिंग दिला होता आणि मम्मीला त्रास झाला, त्यामुळे ते म्हणले मला इथं ऑपरेशन नाही करायचं. मग त्या लोकांनी फाईल जमा करून घेतली, आता फाईल पण देत नाही आहेत.
बर बर. काय म्हणणं काय त्यांचं? ऑपरेशन पण करत नाही आणि फाईल पण फाईल.
हां ना, फाईल पण देत नाही आहेत.
बर.
आता नुसते पळवायला लागलेत की आज या उद्या या. आज गेले होते तर मला डायरेक्ट म्हणले फाईल तर नाही ते भेटणार तुम्हाला, पहिल्यापासून सगळे म्हणजे त्यांचे जेवढे जेवढे टेस्ट झालेत ना ते तुम्हाला परत करावे लागतील.
हां हां.
आता फाईल एकदम वरच्या सरांकडे गेली म्हणले, त्याच्यामुळे फाईल काही तुम्हाला परत भेटणार नाही, तुम्ही परत टेस्ट करा मग त्यांचं ऑपरेशन करताना. पण त्यांना भरपूर त्रास होते, तो गाठ एकदम वाढली आहे ती.
बर. नाव काय तिथलं अ, ज्या डॉक्टर डॉक्टरांसोबत बोलणं झालं तुमचं?
ते माहिती फर्स्ट फ्लोअरला आहेत, मॉमेडन आहेत, नाव नाही माहिती मला त्यांचं.
बर
सेवन नंबर वॉर्डला आहेत, जेंट्स वॉर्डला.
बर.
त्यांच्याकडे गेले होते सकाळी, तर त्यांना म्हटलं प्लीज रिक्वेस्ट पण केली, म्हटलं इथं नसेल ऑपरेशन होतं तर मी दुसरीकडे करते, फक्त मला फाईल द्या. तर ते नाही म्हणलं. म्हणे परत प तुम्हाला टेस्ट करावी लागेल मग इकडं ऑपरेशन केलं जाईल, आता फाईल एकदम वरच्या सरांकडे गेली असं सांगितलं.
मग किती दिवस लागतील म्हणतात त्यांना ऑपरेशन करण्यासाठी?
आज आता त्यांचं ऑपरेशन शनिवारीच होतं, सॅटर्डेला तेवीस तारखेला रात्री दोनचा टायमिंग दिला होता त्यांना.
बर बर बर. वडील आहे का सोबत तुमच्या आता?
वडील नाही, वडील जरा बाहेर बहिणीच्या घरी आहेत.
बर बर. मग तिथलं कॉन्टॅक्ट तिथलं हॉस्पिटल तुमच्याकडे त्या ज्या फाईल त्या त्या डॉक्टरकडे ते.
त्या डॉक्टरांचा नंबर तर नाही आहे
मग कसं मदत करणार मॅडम तुम्हाला मी? आता तुमच्याकडे
त्यांचा, ते कार्ड आहे माझ्याकडं ससूनचं,
कार्ड, कुठलं कार्ड आहे तुमच्याकडे?
ते नाही का गळ्यात पास घालतात, तो पास आहे.
अच्छा.
सॉरी भाऊ, तुमचा आवाज नाही येत. हॅलो.
हॅलो,
हां भाऊ,
बोला ना बोला.
तुमचा आवाज ब्रेक होतो आहे.
आता येतो का?
हो बोला ना.
तुम्ही जाऊन घेऊन या जरा.
चालेल.
तुम्ही ही खाल्लं तू तू आधी घ्या एक डझन तिथेच गाडी भेट. हा, एक डझन गाडी.
अजून ए ये पट उशीर होतो पटकन.
हां येतो आहे का आवाज?
हा येतोय ताई, बोला ना. नंबर पण सांगा म्हणत होतो तुम्हाला, नंबर नाही सांगितलं तुम्ही.
त्याचा फोटो आहे माझ्याकडं, मी तो तुम्हाला पाठवू का?
फोटो कोणाचा फोटो आहे?
ते जे पास घालतात ना गळ्यात त्याचा फोटो आहे माझ्याकडं.
हा हा.
कोणा त्या डॉक्टरांचा नंबर नाही आहे, तो सेंड करू का तुम्हाला?
अहो ताई, तुमचं शिक्षण काय झालंय?
माझं बारावी झालं आहे.
मग ताई मला एक सांगा, तिथं कोणी पण सगळेच ते हॉस्पिटलचे लोक पास घालत असतात, गळ्यातला I D घालत असतात. आता कोणा कोणाचा नंबर पाठवणार तुम्ही?
नाही सर, तिथला तो तेवढी आय डीच आहे माझ्याकडे, म्हणजे त्याचा फोटो आहे फक्त.
मग ह्यासाठीच ना आपण कुठलंही काम करत असताना शांतपणे संयम घेऊन काम करायचं. एक तर एवढं मोठं काम आहे आपलं, काय करतोय आपलं वडील, वडिलाची फाईल कुठे आहे, वडिलाचं कुठे होईल का नाही ऑपरेशन येते, ते पहिले आपण निष्काळजीपणे पहिले आपले काम तिथे बघ लक्ष द्यायचं असतंय.
मी नव्हते गेले हो दादा, माझ्या आई आणि वडीलच गेले होते.
असं आहे का?
हो, मी नव्हते गेले.
अच्छा, मग तुम्ही मग तुम्ही जायचं ना, शिकलेले तुम्ही लोक आहे तिथे जाऊन पहिले एखादं शिकलेले लोक त्याच्यासोबत जाऊन पूर्ण माहिती काढायचं असते.
मला
भाऊ वगैरे कोण नाही का घ्यायला त्यांच्यासोबतचं?
नाही ना.
भाऊ नाही का तुम्हाला?
नाही.
ठीक आहे ताई, मी काय म्हणतोय आता, आता कसा मग मार्ग, तर तुमच्याकडे नंबर पण नाही, आता नंबर कसं मार्ग काढू तुम्हाला?
हां.
हं? मी एक हजार एक टक्के तुम्हाला डॉक्युमेंट पण घेऊन दिला असतो आणि ऑपरेशन पण ते पण करून दिला असतो आता, पण नंबर पाहिजे ना तिथला.
तिथल्या कोणत्या डॉक्टरांचा नंबर दिला तर चालेल का?
हो हो, तेच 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 मला तिथलं ससूनमधलं हॉस्पिटलमधलं एखादं इन्चार्ज कोण आहे तिथलं आणि ह्या पेशंटचं नाव पूर्ण मी सांगतो त्यांना, माझं शिफारस देतो त्यांना, तुमचं फाईल तर भेटेल नाही तर तुमचं ऑपरेशन तर होईल सक्सेसफुल.
माझ्या काम. हां. चालेल चालेल, मग मी एका म्हणजे माझ्या ऑफिसमध्ये लेडीज आहेत, त्यांना कॉल करून बघते. त्यांचे मिस्टर पण तिथंच आजारी होते ना, त्यामुळे.
कोण?
त्यांचे मिस्टर तिकडेच ॲडमिट होते, त्यांच्याकडे आहे वाटते नंबर. मग मी त्यांना कॉल करून बघते, तुम्हाला नंबर सेंड करते.
बरं, म्हणजे फक्त तुम्ही तोंडी विचारलेले का वाटलं फक्त?
नाही ना, व्हॉट्सअपला सेंड करते ना.
नाही, तुमच्या वडिलांसोबत चर्चा झालेली फक्त तोंडी चर्चा झाली, तुम्ही जाऊन चर्चा नाही केली तिथे हॉस्पिटलमध्ये?
मी गे नाही, आज गेले होते, त्यांना म्हटलं फाईल देऊन टाका जर ऑपरेशन नसेल होत तर. तर ते म्हणले फाईल नाही भेटू शक फाईल नाही भेटू शकत.
आता तर सांगता ताई मी नाही गेले म्हणून सांगते, आता गेले म्हणून सांगता.
नाही, सकाळी आज गेले होते, ह्याच्या पहिले नव्हते गेले, त्यांचं ऑपरेशन होतं ना तेव्हा नव्हते गेले.
बर. हम्म, हम्म.
मी आज सकाळी गेले होते फाईलसाठी, पण ते म्हणले फाईल पण नाही देऊ शकत कारण की मोठ्या सरांकडे गेली.
अच्छा. मग सकाळी गेले असते तेव्हाच पूर्ण काढून घ्यायचं ना नंबर, नंबर कोण आहे याच्या कुणाकडे आपलं वडिलाचं तिथे पूर्ण माहिती काढून घ्यायचं त्यावेळेस. तुम्ही पण काय तर गडबडमध्ये विसरून गेलात वाटते.
मी जॉबच्या नादात होते हो सर.
अच्छा, प्रॉपर कुठले ते तुम्ही?
मी पुण्याचीच आहे प्रॉपर.
प्रॉपर पुण्यातले तुम्ही का?
हो.
बर बर. म्हणजे वडिलाला काय ला पहिल्यापासून आहे का असं काही अचानकच?
नाही, अचानक झालं आहे ते.
अचानक झालेलं का?
हो.
अच्छा अच्छा अच्छा. काय हरकत नाही, आपण करू मदत त्याच्यामध्ये. तुम्ही काय करा फक्त आता तुमच्या मैत्रिणीला कोण कॉन्टॅक्ट आहे त्यांच्याकडे बघा, कॉन्टॅक्ट तिथला नंबर जर भेटलं नाही भेटलं तर तुम्ही काय करा माहिती आहे का, आता आता तर तुम्ही जाऊ शकत नाही बरोबर?
हो. हां. नाही.
मग सकाळी जावा तिथे आणि कोण आहे तिथलं इन्चार्ज आणि दुसरी गोष्ट नसेल मग तिथलं डॉक्टर कोण आहे त्यांचा नंबर मला काढून पाठवा, मी तुम्हाला मदत करेन पुढचं.
चालेल चालेल.
बघा तुम्ही चौकशी करा अगोदर ह्याची.
हो हो चालेल.
हां, आणि वडिलाचं नाव काय म्हणलं तुम्ही?
दिलीप भोसले.
दिलीप
भोसले.
भोसले का?
हो.
अच्छा, हाऊसकीपिंगचं काम करतात का?
हो हो विमाननगर.
अच्छा, वय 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 किती आहे पेशंट त्यांचं?
वय फिफ्टी टू आहे.
फिफ्टी टू. अच्छा अच्छा अच्छा, बरं. चालते ताई, ठीक आहे, काय हरकत नाही. तुम्ही काय करा, हॅलो, बघा तुमच्या मैत्रिणीसोबत कॉन्टॅक्ट करा तुम्ही, त्या मैत्रिणीचा नंबर भेटला तर बरं,
दा हां. चालेल चालेल.
नसेल तर मला कॉन्टॅक्ट तुम्ही काय करा, सकाळी जाऊन कॉन्टॅक्ट नंबर काढा, मला पाठवा नंबर, बघतो.
हो चालेल.
Okay okay.